खिचडी ही रेसिपी प्रत्येक घरी बनली जातेच, पण मी माझ्या पद्धतीने ही खिचडी मी तुम्हाला दाखवणार आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही खिचडी झटपट कशी होणार ही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि टॅमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, आलं लसूण घ्यायची आहे, 1 इंच आलं, 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि कमी तिखटाच्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे लहान मुलं असेल तर कमी तिखटाच्या मिरच्या घ्या आणि त्या बारीक चिरून न घेता मोठ्या तुकडे करून घ्या. आणि डाळ आणि तांदूळ मी घेतले, मुगाची डाळ 1 बाउल घेतले, तांदूळ 1 बाउल घेतले. तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता. आता मी बासमती राईस घेतलेला आहे आणि डाळ मूगडाळ घेतली, ती व्यवस्थित एका बाउलमध्ये टाकून मी धुवून घेणार आहे आणि व्यवस्थित धुतल्यानंतर मी 15 मिनटासाठी साईडला ठेवणार आहे. आता कुकरमध्ये मी आलं लसूण ठेचून घेतलेलं होतं ते मी टाकून घेतलं आहे आणि ते लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. आलं लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला कांदा आणि मिरची घालून घ्यायची आहे. बघा, याप्रमाणे कांदा मिरची घालून घेतलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मौसूद झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे. कढीपत्ताच्या 7-8 पाकळ्या घालून मी परत मिक्स करून घेत आहे. आता आपण बारीक चिरलेला टॅमॅटोही घालून घेऊया, तोही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद थोडी जास्त प्रमाणात घाला. याप्रमाणे आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. आणि हे सगळं कांदा टॅमॅटो मौसूद होण्यासाठी आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे. मीठ आपण डाळ आणि तांदळाच्या हिशोबाने आपल्याला जेवढं पाहिजे तेवढ्या चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवली होती ती आपण त्यात घालून घेत आहोत. पाण्यासकटच मी घालून घेतलेली आहे. बघा, याप्रमाणे आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला 1.5 ग्लास कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. आपला छोटा बाऊल तांदूळ आणि छोटी बाऊल मुगाची डाळ होती म्हणून 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून आपण कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. 2 शिट्ट्या काढून झाल्या आहेत आपल्या. आता थंड झाल्यानंतर मी खिचडी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ती. बघा, याप्रमाणे आपली खिचडी तयार झाली आहे. पण त्याला चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला फोडणी घालायची आहे. आता फोडणीसाठी मी 2 टेबलस्पून तूप घालून घेतलं आहे.
तुपामध्ये मी राई आणि जिरं घालून घेणार आहे. याप्रमाणे आपली फोडणी चांगली व्यवस्थित बसलेली आहे. त्यामध्ये मी आता मिरच्या उभ्या चिरलेल्या आहेत त्या घालून घेत आहे आणि हिंग घालून घेत आहे. आणि ही गरम फोडणी आपल्याला त्या खिचडीमध्ये घालून घ्यायची आहे. बघा, याप्रमाणे आपली खिचडी तयार झालेली आहे. ही खिचडी खूप चविष्ट तर आहेच, पण जर आजारी असेल आणि आपल्या तोंडाची चव गेली असेल तर ही खिचडी तुम्ही नक्की करून पहा. किंवा आपण जेवणासाठी पटकन होणारी ही खिचडी आपण लगेच बनवू शकता कुकरमध्ये. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.